मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल, त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल, त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण याच्यातनं खूप गेलोय.
सध्या शासनाकडून दिशा सालियन मृत्यू प्रकरणात विशेष तपास यंत्रणा म्हणजेच एसआयटी मार्फत चौकशी करण्याची घोषणा करण्यात आली आहे. या प्रकरणात भाजप आमदार नितेश राणे आणि सर्व सत्ताधाऱ्यांकडून ठाकरे गटाचे आमदार aditya thackeray यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. दिशा सालियन प्रकरणात aditya thackeray जेलमध्ये जाणार असा दावा सातत्याने नितेश राणे करत आहेत. हे सर्व असताना raj thackeray यांच्या पत्नी आणि aditya thackeray यांच्या काकी sharmila thackeray यांनी विचारणा केली असता त्यांनी पुतण्याची बाजू घेतली आहे. मला नाही वाटत आदित्य असं काही करेल, चौकशा तर कोणीही लावेल, आम्ही पण यातून गेलोय, असं म्हणत sharmila thackeray यांनी aditya thackeray यांची बाजू सावरली आहे.
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल, त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण याच्यातनं खूप गेलोय.
यावेळी माध्यमांनी aditya thackeray संदर्भात प्रश्न विचारला असता sharmila thackeray व्यक्त झाल्या. एसआयटी बाबत विचारलेल्या प्रश्नावर sharmila thackeray यांनी उत्तरातून aditya thackeray यांची पाठराखण केल्यामुळे हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.